प्रेक्षको नमस्कार. पुणे माडाच्या अध्यक्षपदी शिवाजीदादा आढळराव पाटील जे माजी खासदार आहेत यांची निवड झालेली आहे. आपल्या समवेत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. खासदार साहेब, आपलं स्वागत आहे आपला आवाजमध्ये.
धन्यवाद.
माडाच्या अध्यक्षपदी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील जे तुमचे प्रतिस्पर्धी होते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम आपली प्रतिक्रिया काय?
मी मनापासून शिवाजी दादांचं अभिनंदन करतो या निवडीसाठी आणि नक्कीच ते या निवडीला न्याय देतील असा मला विश्वास आहे.
खासदार साहेब, खरं तर आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद आपल्याकडे आहे, त्याच्यानंतर मंत्री आहे आणि तर राज्यमंत्रीपद आपल्याकडे मिळालेलं आहे. एकंदरीत शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासाला कशा पद्धतीने गती मिळेल, काय फायदा होऊ शकेल, कसं पाहताय आपण या निवडीकडे?
नक्कीच हा फायदा होऊ शकेल. मी कालही शिवाजी दादांची जी प्रतिक्रिया ऐकली मध्ये गरिबांना घरं मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नरत राहतील
हां हां
हा त्यांनी निश्चय व्यक्त केला आणि त्याबद्दल मनापासून मी त्यांच्या या निश्चयाचं सुद्धा स्वागत करतो.
हां
कारण पक्ष राजकारण हे बाजूला ठेवून विकास होणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेल्या एका लोकप्रतिनिधीला हा पुरस्कार मिळाला ही आनंदाची गोष्ट आहे.
हो हं. हं. हां खासदार साहेब हां खासदार साहेब, शिवाजीदादा आढळराव पाटील दोन हजार एकोणीसला आपले प्रतिस्पर्धी राहिलेले आहे, किंबहुना ते पडल्यानंतर देखील मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांमध्ये राहिले, ते आत्ताही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक होते.
ही नियुक्ती झाली.
महाविकास आघाडीतर्फे आपली उमेदवारी जयंतराव पाटलांनी निश्चित केलेली आहे, तशी घोषितही केलेली आहे, परंतु महायुतीचा उमेदवार कोण हे अद्यापही ठरलेले नाही. आढळराव पाटील मात्र हे तयारीला होते. अशातच आढळराव पाटलांना हे मिळालेलं आत्ताचं जे काही पद आहे अध्यक्षपदाचं, याकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे ते तुमचे प्रतिस्पर्धी राहतील की कोणी अन्य उमेदवार महायुतीकडनं येऊ शकेल?
निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा अशा पद्धतीचं अचानक जे तीन चार वर्ष रिक्त असलेलं पद आहे ते अचानक दिलं जातं तेव्हा त्याच्याविषयी अनेक गोष्टी चर्चेल्या जातात.
हो हां
मीही समाज माध्यमांमध्ये काही चर्चा ऐकली की ही कदाचित बोळवण तर नाही ना, अशी एक चर्चा दबक्या आवाजातली ही माझ्याही कानावर आली.
हां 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 हो
परंतु मला वाटतं हा महायुतीचा पूर्णपणे अंतर्गत प्रश्न आहे.
हो.
शिवाजी दादांसारखा उमेदवार जर रिंगणात असेल तर खरोखर आनंद होईल मला सुद्धा, कारण समोरचा प्रतिस्पर्धी सुद्धा तुल्यबळ किंवा अनुभवी असेल तर त्या लढतीत आणखी रंगत येईल.
हां बर बर खासदार साहेब, एकीकडे अजितदादा पवारांनी म्हटलं होतं की अमोल कोल्हे कसे विजयी होतात ते मी बघतो. कुठेतरी अजितदादा पवार गटाला ही जागा सुटेल की भारतीय जनता पार्टीला सुटेल? जर आढळराव पाटील नसतील तुमच्यासोबत लढायला तर तुम्हाला कुठल्या पक्षाचा समोर प्रतिस्पर्धी त्याच्याशी लढायला आवडेल, अजितदादा पवारच्या राष्ट्रवादीसोबत की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत?
कोणाला सोबत कोणासोबत लढायला आवडेल हा चॉईस कधीच आपल्या हातात नसतो.
नाही, जसं तुम्ही आता म्हटले की आढळराव पाटील असतील तर मैदानात मजा येईल लढायला.
नाही, आढळराव पाटील अनुभवी आहेत, त्यांनी तीन टर्म प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्याविषयी व्यक्ती म्हणून
हा हा
हा माझ्या मनात त्यांच्याविषयी कायम आदर होता आणि यापुढेही राहील.
बरं.
परंतु लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कोणी ना कोणी लढणारच.
हो.
महायुतीमध्ये नेमकी कोणत्या पक्षाला ही जागा सुटते याविषयी अजूनही स्पष्टता नाही, त्यामुळे त्याविषयी आत्ताच भाष्य करणं उचित ठरणार
हां. पार्थ पवारांचा दौरा शिरूरमध्ये सुरू झालेला आहे. काल सुनेत्राताई पवार देखील शिरूरमध्ये होत्या. जर पार्थ पवार निवडणूक रिंगणात राहिले तर कसं पाहता तुम्ही याकडे?
नाही. मी जसं म्हणालो त्याच पद्धतीने की ही बेसिकली कुणाचा बांधाला बांध नसतो कधीच निवडणुकीमध्ये.
हो हो.
ही निवडणूक मायबाप जनता ठरवते, मायबाप जनता ही इव्हॅल्युएट करते.
हां.
आणि आज आपण फार चांगल्या दिवशी खरं तर फोन केलाय की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला माझ्यावर विश्वास ठेवल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये तीन वेळा संसद रत्न पुरस्कार, आजच त्या पुरस्काराचं वितरण झालं आणि या दिवशी आपण फोन करता आहात.
हां. हां. हो. वा. हां.
त्यामुळे मला असं वाटतं की ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला त्या व्यक्तीनं आपले प्रश्न, महाराष्ट्राचे प्रश्न असतील, देशाचे प्रश्न असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रेड झोन सारखा प्रश्न असेल, पुणे नाशिक रेल्वे सारखा प्रश्न असेल, हा किती तडफेनं संसदेत मांडला हे मायबाप जनता स्वतः पाहते.
हं. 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 हं.
आणि त्यामुळे निवडणुकीच्या वेळी मायबाप जनता ही नक्कीच इव्हॅल्युएट करेल.
हं.
म्हणजे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला संधी दिली तर त्या संधीचं मूल्यमापन, ते काम केलं त्या कामाचं मूल्यमापन मायबाप जनता करेल.
हं. हं. हं.
त्यामुळे समोर कोण उमेदवार असेल किंवा आहे याचा मी खरोखर विचार करत नाही.
हां. हां.
मायबाप जनता ठरवेल, त्या दृष्टीने आपण पुढे जाऊ.
खरं तर खासदार साहेब, तुम्ही डॉक्टर म्हणजे आढळराव पाटलांचं अभिनंदन केलंय, त्यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि आपलंही मनपूर्वक अभिनंदन की आपण संसद रत्न पटू म्हणून तिसऱ्यांदा आपली निवड झाली. आपलंही आपलाआवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद सर, आपण वेळात वेळ करून आपल्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.